Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ganesh Wankhede, SV Agro solution limited. या ठिकाणी आज आपण <clears throat> घार या ठिकाणी संजय शिपलकर यांच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर आपण शेतकऱ्याचे मनोगत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. काका नमस्कार.
हो, नमस्ते.
तुमचं नाव सांगा काका.
संजय शिपलकर.
संजय शिपलकर, गाव?
गार.
गार. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
7507167164.
बरं, आपण या ठिकाणी आपण SV ॲग्रोचं सगळं तंत्रज्ञान तुमच्या कपाशीवर यूज केलं होतं.
हां.
सुरुवातीपासून खतापासून सगळं सगळं यूज केलं होतं आपण, बरोबर?
हं, हं. पहिलं हां हां.
तर तुम्हाला आमचं तंत्रज्ञान वापरून तुम्हाला रिझल्ट कसे आले तर?
हं. आत्तापर्यंत मला रिझल्ट अजिबात भेटला नाही 2-3 वर्षापूर्वी. आता तुमचं ही खतं औषधं तुम्ही दिली ना, तोपर्यंत माझा प्लॉट एक नंबर आला आहे आता.
हां. हां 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 आपण सुरुवातीच्या काळात तुम्हाला खतामध्ये SV Fruiter, SV Canter आणि मिस्टर मायक्रोजी, बरोबर, हे तीन खतं दिले होते आपण आणि 10-26चं खत दिलं होतं.
दिन हां हां दिलते हां. खत दिलं.
तर त्या खताचा तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
एक नंबर वाटला. हां, ती बी आम्ही ना तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे नाही केलं तरी पण चांगला रिझल्ट आला आम्हाला.
हां हां बरं,
हां, तुम्ही सांगितलं तर पुरून टाका, आम्ही पुरून नाही वरची वर टाकलं तरी रिझल्ट भारी आला आम्हाला.
रिझल्ट चांगला आला.
हां.
बरं बरं. त्याच्यानंतर आपण तुम्हाला पातीगळ होऊ नये, फुलं चांगली लागाव, सेटिंग चांगली व्हावं यासाठी आपण तुम्हाला किटोन, फुलोरा आणि मिस्टर मायक्रो दिलं होतं.
हो. दिलं होतं. हां, बरोबर.
तर त्याचे रिझल्ट कसं काय आले?
रिझल्ट चांगलं, एक फुल नाही अजून, एक फुल गळलं नाही.
एक फुल गळालं नाही.
हे बघा, एक फुल नाही.
हां, अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की कोणत्याही प्रकारची फुलगळ या ठिकाणी झालेली नसून चांगल्या प्रकारची बोंड ही या ठिकाणी लागलेली आहेत आणि शेतकरीसुद्धा चांगली समाधानी आहेत. तर काका, तुम्ही याबद्दल आता बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल की बा आमचं तंत्रज्ञान तुम्ही वापरा किंवा वापरू नका?
वापरलंच पाहिजे. हां, मी आतापर्यंत नाही वापरलं, ती माझी लई चुकी झाली मोठी.
नक्की वापरलं पाहिजे. हां हां,
आता तुमचं वापरलं याच वर्षी तुम्हाला, म्हणजे आता कंटिन्यू मी तुम्हालाच कॉल करणार की काय प्रॉब्लेम आला या तुम्ही.
चालेल.
माझा प्लॉट एकदम समाधानी, त्यात लय सुखी.
तुमचं मन समाधानी आहे काका? बरं, चालते. धन्यवाद काका.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.